काय पुणेकर, कोण यंदा मनात? सांस्कृतिक शहर ही ओळख टिकून राहिली पाहिजे. आधुनिकीकरण झालं पाहिजे, पण सांस्कृतिक वारसा सुद्धा जपला गेला पाहिजे. वाटतं तेवढं सोपं नाहीये हे. नाही, पण काय काय डिझाईन्स खरंच जमून येतात असं म्हणतात ना, जसं की पुणे शहर आणि Murlidhar Mohol, काय एक एक सुंदर निर्मिती आहे. एअरपोर्टचं नवीन टर्मिनल, गदिमा स्मारक, R K Laxman art gallery, urban स्ट्रीटनुसार आकार घेत असलेले नवनवीन रस्ते, मेट्रो स्टेशन. मला विचाराल ना तर या मेट्रोप्रमाणे आपलं शहर हे तिच्या दोन्ही रुळांप्रमाणे आधुनिक आणि सांस्कृतिक अशी ओळख घेऊन पुढे चाललंय आणि याचं नेतृत्व Murlidhar Mohol करतायत. आणि म्हणूनच माझं अस्सल पुणेकराचं मत हे फक्त आणि फक्त Murlidhar Mohol यांनाच. सांस्कृतिक पुण्याचा आधुनिक विचार, Murlidhar Mohol. कमळाचे बटन दाबा, Murlidhar Mohol यांनाच विजयी करा.